हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी जस्ट घरी आले आणि आद्विकला मला सँडविच बनवून द्यायचं आहे. प्लेन सँडविच आवडतं त्याला. तर मी मग छोटं पण पॅक आपण आणू शकतो, कसं मग मुलांना नाही का लगेच संपून जाण्यासाठी. मग मी हा छोटा एक आणला आहे आणि क्यूब आणले आणि मस्त छान छोटे छोटे इथं बटरचे क्यूब पण भेटतात असं आहे. म्हणजे पूर्ण मोठं नाही आणलं, मग छोटे छोटे यूज करायला बरे पडतात, म्हणून हे क्यूब्स घेऊन आलेली बटरचे. चीज पण घेणार ते. आणि म्हटलं मी ना याचा ब्रेड पिझ्झा असतो ना तो बनवणार असं होतं माझा प्लॅन आज. तर म्हटलं मग परत कॅन्सल केला, म्हटलं जाऊ दे एखाद्या दिवशी बघू. पण आता त्यांना मस्त मी बटर मस्त लावून मस्त सँडविच बनवून देते, छान मस्त टेस्टी आहे ना.
ग्रिल.
हां.
Grill sandwich.
हां, बघते ग्रिल बनवते, नाही तर मग तवावरतीच बनवून घेईल पटकन झटपट, कारण की आता ते लईच काढायला कंटाळा आला आहे. जर बनवलं तर ते बनवून देईल मी. हां, मस्त असे खरपूस मस्त छान. आणि आज तर खेळतोय, त्याला ना खाली होता खेळत होता, तर त्याला आणलं. आणि आता चला मी चेंज वगैरे करते. तर चला चेंज करते आणि म्हणत त्यांना सँडविच बनवून देते, मी पण खाऊन घेते थोडंसं. आता भूक लागलेली आहे मला पण. मी थोडं एक चपाती नेली होती स्कूलमध्ये, पण नाश्त्यासारखं मग चपाती खाऊन घेते आल्यावर परत एक दीड चपाती खाते मी घरी आल्यावर. तर असं आहे. तर चला मी पटकन आता बनवते आणि त्यांना पण खायला देते आणि मी पण खाते मस्तपैकी. आणि कधी कधी काय होतं ह्या थंडीच्या दिवसामध्ये आता जास्त भूक लागायला लागलेली आहे, म्हणून मग चला आता बोलते ना थोड्या वेळ तुमची. तर आता मी ना इथं मशीन आहे ना खाली ठेवलेलं आहे, तर ते काढते, कारण की गावाला गेलो है ना, गावाला गेलो ना मी सर्व मध्ये ठेवून गेलेली होती, आता काढते वर.
का बरं?
मग हे काय?
याच्यावर त्याच्यावर बोलायची का?
तू याच्यावर बनवू?
हा.
मग तू सांग याच्यावर बनव, त्याच्यावर बनव, पण काय होतं मला?
बाय.
बरं.
करायचं मम्मी. मम्मी, आता मला खूप आधी भूक डल होते, पटकन भूक आली जोराची, पटकन माझं भूक मिटत नाही पटकन.
तर मी काढून घेतलं इथे आणि आता ब्रेड बटर मस्त ग्रिल करून देते आद्विकला. वा आहे ना?
वाव. मम्मी, मला थोडंसं मला थोडंसं दे ना चम्मच.
नको नको. दीदीला बोलत होते.
चम्मच मला थोडंसं दीदी, मम्मी बोलते तुला.
दीदीला बोल. ये ना दिदू.
मम्मी, मला बेल्ट दे का थोडंसं?
हो रे राजा.
थोडंसं दे. मला जास्त नको देऊ.
हे बघ दिदू. ईशू, हे बघ.
दे ना.
नाही खायचं तुला?
दे ना.
कसं आहे?
दे ना.
थांब ना आद्विक. कसं आहे म्हटलं का? टेस्टी ना, अमूलचं आहे. यम्मी.
हा.
खूप छान होतं. आजच खातो का?
कशाला बोलता माहित नाही बाई.
तर ना मस्त याला असं बटर लावायचं, खूप सारा बटर, आणि मस्त मुलांना छान असं ना द्यायचं ग्रिल करून. आणि खूप सारं बटर मुलांना लावून द्यायचं असं, मुलांना खूप आवडतं, यम्मी असतं ना. आणि तिचं फेवरेट. तर मी तुम्हाला दाखवते जवळ. इथं पाहिलं तुम्ही, आता आपण याला आहे ना लावून घेऊ.
मम्मी, याच्यात अजून एक आहे.
हो.
अजून एक आहे. खूप सारे येतात.
आता 5 मिनटासाठी मस्त त्याला ग्रिल होतील. असं हे सँडविच मेकर आहे माझ्याकडे.
पटकन होऊन जाणार.
करून ठेवले. आता हे आपण मी तुम्हाला दाखवते. आणि इतके छान ग्रिल झाले. वाव दादा, क्रिस्पी असे आपले मस्त चीज ब्रेड तयार झालेले आहे.
मम्मी, ते असे बोल. हा, मग तिला नको देऊ पण.
खाना बाबा.
नको फक्त.
बाजूला व्हिडिओ दाखवते ना तुझ्यासाठी. तर आपल्या इथं मस्त छान तयार झालेले आहे.
मम्मी, दीदी.
ग्रिल.
मम्मी, माझ्या याच्यातच खाईन ना.
खूप यम्मी झाले, खूप.
मी मला एक करून देऊ का? हे दीदीचं आणि हे माझं. बाबा जातो खायला.
तर मस्त असं छान तयार झालेले आहे बटर ब्रेड. तो खूप छान लागतं. कधी कधी मुलांना गरम गरम खाणं छान वाटतात. चला देते त्यांना खायला. आदूला मी झोपून दिलं आणि आद्विक झोपला. तर त्याच्यानंतर मग ही कामं आणि त्याने ना बटर बटर ब्रेड खाल्ला, खूप आवडीने खाल्ला आणि त्याला खूप आवडतो खरं म्हणजे, तर त्याला खूप आधीपासून आवडतो. तर त्याने खाल्ला. तर मला सँडविच मेकर तो क्लीन करून ठेवते आणि तुम्हाला दाखवते मी क्लीन कसं करते त्याला. चला, सँडविच मेकर ना आपल्याला नेहमी क्लीन करून ठेवायचं असतं, म्हणजे ते जेणेकरून कसं आपल्याला आहे ना पाणी लावायचं नाही त्याला. तर आपल्याला क्लीन कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. तर टिश्यू पेपरनेच तुम्ही नीट क्लीन करा, फडकं वगैरे काही वापरू नका. आणि टिश्यू पेपरने पुसलं ना तर सर्व निघून जातं. आणि याला ना हे असं टिश्यू पेपरने सर्व क्लीन करायचं, ब्रेडचं वगैरे पडलेलं. आणि इतके छान ग्रिल होता ना, मस्त छान होतं याच्यामध्ये, खूप भारी. आणि इतके खरपूस होता मेन म्हणजे तव्यावरती वेळ लागतो जळतात आणि तवे पण खराब होतात, मग त्याच्यामुळे ना मग हे खूप बरं पडतं. आणि पहिल्या वेळेस बाबा होते ना त्यावेळेस मी सँडविच केले होते, ते पण खूप छान झाले होते. आणि क्लीन करायला काही वेळ नाही लागत, एकदम छान मस्त क्लीन होऊन जातं. अशा प्रकारे मस्त क्लीन केलं मी. आणि हे सँडविच मेकर आहे ना मी दसऱ्याला घेतलं होतं मागे. तर हे असं सँडविच मेकर आहे माझं आणि खूप छान आहे आणि मस्त छान. तुम्ही मुलांसाठी वेगवेगळे सँडविच झटपट बनतात, मेन म्हणजे खूप कमी वेळ लागतो बनवायला, त्याच्यामुळे मग हे छान आहे. आणि याला पॅक करून ठेवते मी, परत ठेवून देते वरती, कसं जागा नाही ना मग त्याच्यामुळे, आणि वरती म्हटलं नकोच. आणि आद्विकचं काय एक पटकन सँडविचच बनव, सँडविच बनव, मग मुलांना तेच तेच पण नको द्यायला, कधी मध्ये ठीक आहे. आपण ठेवून देऊ याच्यात. पिशवी सकाळी माझ्याकडून फाटून गेली, त्याच्यात पॅक करून ठेवून नाही आता. आणि टिश्यू पेपर ना मला खूप जास्त टिश्यू पेपर लागला क्लिनिंग करायला मेन म्हणजे. तर आता चला मी पटकन भांडे वगैरे घासते, मशीनला मला कपडे पण लावायचे आहे तर ते लावून घेते. चला.
त्या दिवशी ना मस्त छान प्लांट एक याचं पण आणलेलं आहे. झेंडूच्या फुलांचं एकदम छोटंसं प्लांट आहे, त्याला मस्त छोटे छोटे फुलं येतात, खूप सारे आलेले आहे त्याला फुलं वगैरे. आणि जास्वंदीला पण खूप साऱ्या कळ्या आल्या, मी तुम्हाला दाखवते. झाड आहे त्याला बघा ना, एकच फांदीला किती कळ्या आल्या, खूप साऱ्या कळ्या इथे. हे बघा, इथे सुद्धा बघा किती कळ्या, खूप साऱ्या कळ्या आल्या इकडे. आणि इथे छान छोटंसं झेंडूचं फुल आणि इतके छान झेंडू आलेले आहे मस्त. आणि असं इथे गवती चहा, कोरफड, असं इथं माझा छोटासा बनी, असं क्यूटसा बनी इथे असं आहे ते. आणि छान अशी मस्त झाडे ते ग्रो झालेली आहे माझी. आणि इथे पण खाली मस्त. तसं क्लीन केलं मी आणि मस्त छान आवरून घेतलंय. आता मला ना दूध तापवायचं आहे, मी दूध पण घेऊन आलेली होती. मस्त चकाचक असं किचन केलेलं आहे, इथं पाहू शकता. आता मी ना काय करते, दूध पण तापून घेते. ॲक्च्युली दूध आणलं होतं आद्विकसाठी, त्याला दूध लागत असतं, तर तापवायचं राहिलेलं आहे ते, कारण की त्याला मग दुपारी खाऊ घालतात, त्याच्यातच वेळ गेला माझा. आणि आता मग मी त्याच्यासाठी दूध हे तापून ठेवते. आणि त्याचं काय होतं, मध्येच त्याला दूध विचारलं ना आपण की दूध देऊ का, मग त्याचं काय असतं मध्येच की नाही आज मला दूध प्यायची इच्छा नाही आहे. आणि जेव्हा नेमकी दुधाचं काय झालं, आणलेलं नसलं किंवा नाही का आपण म्हणतो जाऊ दे संध्याकाळी आणू असं नाही ह्या टायमात, तर त्यावेळेस त्याला मिल्कशेक प्यायचं असतं, इतकं उलटं आहे त्याचं. आणि आता मी ना दूध तापून ठेवते तेवढं. आणि इथलं डेअरीचं दूध एवढं भारी ना, इतकी जाड आहे ते, बापरे, इतकी भारी ना. मी त्याचंच तूप करत असते नेहमी, विकत आणत नाही, घरीच तूप करते.
आणि मी खूपदा तुपाची रेसिपी सोबत सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि करतच असते मी. आणि बाहेर पण एवढं घ्यायचं ना म्हटलं इतकं महाग आहे तूप, बापरे. त्याच्यापेक्षा ना आपण घरच्या घरी बनवलेलं बरं, म्हणून मग मी घरीच बनवत असते. आणि ह्या पिशव्या असतात ना, मग मी धुवून असे ठेवत असते. मग ह्या पिशव्या ओल्या कचऱ्याला कामात येतात. इथं कसं ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा असं द्यावं लागतं. मग त्या मावशी पण रागवतात असं एकत्र दिलेलं, म्हणून मग हे असं वेगवेगळं द्यावं लागतं. तर चला मी आता दूध तापत ठेवते आणि बोलते. आणि एवढी थंडी ना बापरे. मी आता काय करते, दिशूला पण चहा ठेवलाय आणि दिशूला मी चपाती मस्त तुपाची चपाती बनवते आणि चहा देते, खूप छान लागते ही. तर त्यांना आवडते पण मग मी कधी कधी करून देते. आणि आद्विक उठेल ना तर त्याला पण मी करून देणार असंच. आणि स्वयंपाकाचं एवढं टेन्शन येतं ना बापरे, रोज रोज काय बनवायचं काय बनवायचं ना, नुसतं वैताग येते स्वयंपाकाचा. तर आता रात्री ना काहीतरी बघते आता, आता त्याच्या आता देते त्यांना खायला. आणि आद्विक झोपलेला आहे अजून, आद्विक उठलाच नाही. उठेलच थोड्या वेळात, तोपर्यंत दीपिका देते खायला. त्याची वाट बघत होते मी, म्हटलं त्याला उठलं की सोबतच दोघांना करते गरम. त्या दिवशी मी काय झालं, आंबोळ्या बनवल्या, त्या आंबोळ्या आणि चटणी खरंच छान झाल्या त्या आंबोळ्या, पण इतका वेळ लागतो ना आंबोळ्या बनवायला. मग त्या दिवशी खूप जास्त वेळ लागला म्हणून कॅन्सल केलं मी. नंतर म्हटलं बाबा नको, ते डोसे परवडता, पटकन होऊन जातात डोसे. आणि आंबोळ्या करणं म्हणजे ना खूप वेळ वेळ लागतो. आणि इतकी थंडी ना बापरे. म्हणून मी आज फुल कुर्ता घातलाय कॉटनचा, आणि शक्यतो मी आता कॉटनचेच कपडे घातले, ते जरा मऊ पण असतात, गरम पण असतात, म्हणून कॉटनचा फुल कुर्ता घातलेला आहे लॉंग. तर कारण की खूप थंडी वाजते.
आणि असे छान मस्त खरपूस केले ना, असे छान तुपाच्या चपात्या खायला. एकदम असे खरपूस करायचं तूप लावून, इतकं छान लागतं ना खरोखर. गरमागरम आता रोल करून खायचं याच्यामध्ये. आता दिशूला बोलून घेते मी. हा, बघून घ्या काय काय नाही. तर आता इतकी थंडी आहे आणि काय झालं मध्येच आता ना स्वयंपाकाचं काय बनवायचं म्हटलं संध्याकाळचं. देवपूजा झाली आणि आता म्हटलं स्वयंपाक बनवू. तर आधीचे बाप्पा बाहेर उशीर होणार आहे मीटिंग वगैरे म्हणे, मग मी बाहेर खाणार आहे. तर त्यांचे सर आहे त्यांच्यासोबत मग मीटिंग आणि ते सोबत जेवणार म्हणे. तर मग मी काय करते, 2-3 पोळ्या आहे, परत 3-4 करते चपात्या, 4 करते आणि मस्त पोळीचा काला बनवून घेते आमच्या तिघांसाठी. तर आता मी पोळ्या बनवून घेते. आणि एवढी थंडी आहे ना, जब्बर थंडी आहे. चला मी आता पटकन बनवून घेते चपात्या. आणि ना लवकरच आता एक आहे एक गोष्ट, ती तुम्हाला मी सांगेन कोणती काय करायची आहे आणि ती तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. छान आहे. ती 4-5 दिवसामध्ये होईल सक्सेस. आणि ती काय आहे ती तुम्हाला नंतर दाखवेलच मी. आणि इतकी थंडी जब्बर आहे ना, बापरे, थंडी या वर्षी खूप जबर होणार आहे बापरे. धुळ्यात इतकी जबर आहे ना. आणि आले तर 2-3 दिवसामध्ये मग तुम्हाला गुड न्यूज पण कळेल काय काय आहे ती.
आद्विक, ए आदू, आद्वी, तुपाची पोळी आणि दूध देऊ तुला? आ काय?
नाही.
आ
नाही.
तुपाची पोळी आणि दूध. अरे खाऊन घे ना आदू, देऊ बाळा. इकडे ये. तर मी काय म्हणते तुला, तिखट काला कसं तिखट राहील ना मग, हे ना आदवी? ए आदू, इकडे ये माझ्याकडं. मस्त छान तुपाची पोळी आणि दूध खाणार मग मस्त तूप लावून हा.
नाही.
आणि मग तू काला खा नंतर, वाटलं तो पण खा, पण तुला तिखट लागल बाळा. हा.
नाही, पाणी आहे ना सोबत.
काला तिखट लागल.
माझं फ्रेंड पाणी आहे नाही बघ इथं. मी माझ्या स्कूलमध्ये ना दहीहंडीचा प्रोग्राम होणार.
हा.
हा.
बरं ठीक आहे मग
मी सबशेवरती चढणार मी.
मग आता मग तुपाची पोळी खा एक आणि नंतर आहे ना मग काला पण खा थोडासा. ओके, गरम गरम छान. तर मी आद्विकला आहे ना तर खाऊ घालून दिलं. म्हटलं तू आता काला जो पोळीचा काला बनवणार आहे ना चुरमा, तर तो खातो की नाही, थोडाफार खाईल, पण मग मी त्याला तरी मी आधीच खाऊ घालून दिलं. मग आणि आता मस्त छान मी बनवून घेते. आणि आज म्हणजे सर्वजणांचं राहतं, मग त्या दुसरं काही बनवता आलं असतं, पण म्हटलं नको आता आम्हीच आहे आणि एवढी काही भूक पण नव्हती ना, त्याच्यामुळे मग हा चुरमा, पोळीचा चुरमा बनवते आणि खूप छान लागतो, टेस्टी आणि पटकन होईल. आणि दुसरं बनवायचं तरी मग म्हटलं कशाला उगाच नाही का बनवून ठेवायचं आणि परत उरतं. आणि आता मार्गशीर्ष सुरू होतो महिना, मार्गशीर्षाचे माझे उपवाससुद्धा असतात आणि तेच आता उद्या क्लिनिंगसुद्धा मी करून घेईल, गॅस ओटा घासून घेईल, कारण की सर्व गोष्टी नॉनव्हेज तर मी खाणार नाही म्हणजे बंद. आणि यांना जरी खायचं राहिलं ना तरी मग हे बाहेर खातील खाल्लं तर, पण मी घरात नाही बनवणार आहे नॉनव्हेज. तर असं आहे. तर तेच मार्गशीर्षाची तयारी चालू आहे माझं. आज मला ना बरंच साहित्य, पूजेचं साहित्य वगैरे आणून घ्यायचं आहे बरंच. आणि मी पूजा वगैरे मांडते, पोथी वाचते, ते सर्व करते, तुमच्यासोबत शेअर करेलच मी तसं. तर आता पटकन इथं काला बनवून घेते मस्त आणि पटापट बनवते आणि जेवण करतो, आवरतो. थंडीचे दिवसमध्ये ना काम करण्याचा कंटाळा पण येतो, त्याच्यामुळे ना पटपट आवरून जरा आराम बिराम करतं, म्हणून मग मी आता हे सर्व आवरून घेत आहे. आणि किचन ओटा क्लीन करून घेतला की दुसऱ्या दिवसाची तयारी पण आपल्याला लवकर करता येते. तर इथं मस्त छान खरपूस असं काला होतो आणि कम मंद आचेवर करायचं तर इतकं छान असं मस्त छान पोळी ना अशी कुरकुरीत पण होते, सॉफ्ट पण होते, तर भारी लागते. तर मी अशा पद्धतीने हा काला बनवत असते. तर इथं पाहू शकता खूप छान आता याला सर्व मिक्स करून घेत आहे मी.
बरं झालं माझे
मस्त छान असा काला बनवून झालेला आहे माझा. तर 5 मिनिटात याला वाफ होऊ देईल आणि मग जेवण करणार. झालंय माझं असंच नॉर्मली रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता थोड्या वेळाने आद्विकचा खाऊन घेते आणि आद्विकचा अभ्यास घ्यायचा आहे मला. आणि मस्त छान गरमागरम काला तर खाते, थंडीचं मस्त लागतं. आणि आज जेवायला नव्हते, आद्विकचे बाबा बाहेर जेवून येणार आहे, उशीर होणार आहे म्हणून मग जेवूनच येणार तिकडनं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिघंच आहे घरामध्ये, त्याच्यामुळे म्हटलं चला नॉर्मली तसं आपण बनवून घेऊयात. आणि मग मी हेच बनवून घेतलं. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.